वड्या कापून घ्यायच्या आता. मसाले जरा मस्त. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ईश्वरी ऐश्वर्याचा चाललेला आहे इकडं अभ्यास. इकडं ईश्वरी.
हाय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी.
काय खिचडी केली होती तर खाल्ली नाही त्यांना, खिचडी नाही जमत.
हो, मला साबुदाणा खिचडी आवडत नाही, आवडत नाही म्हणजे हो चांगला फळं,
फक्त उपवासाला चांगलाच आहार घेते ते, फळं, भिजलेले शेंगदाणे.
गूळ, शेंगदाणे, काजू, बदाम.
पण एखाद्या दिवशी खाल्लं तर काय होतं खिचडी?
नाही, मग दरवेळेस खावं लागेल असं बी होतं ना कधी.
आम्हाला बनवायच्या नारळाच्या वड्या, यांनी नारळ सोलून दिले मला इथं. तर संध्याकाळचे 7 वाजले, आता व्हिडिओला सुरुवात केली आताच. तरी बघा नारळ सोलून दिले त्यांनी मला इथे. नारळ फोडू आपण आता आणि नारळाच्या वड्या बनवू मस्तपैकी उपवासाला. आणि उपवासाला बगर आमटी पण करायची, आम्हाला उपवास नाही पण आम्ही पण आज उपवासाच खाणार आहे, कारण आम्हाला सकाळचा स्वयंपाक शिल्लक आहे त्याच्यामुळं.
अहिल्यानगरचे.
तर इथं नारळाचे छोटे छोटे काप करून घेतले मी आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय नारळ. आणि लाईट पण सारखी जाते आमच्या, आता 2 वेळा लाईट गेली आतापर्यंत. चला आता लगेच मिक्सरमध्ये बारीक करून घेते, तर त्यानंतर पुढची recipe बनवू आपण.
आम्ही
तर कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून हे खोबरं, ओलं खोबरं जे बारीक केलेलं आहे ते टाकायचे कढईमध्ये आणि छान असं कमी गॅसवरती परतून घ्यायचे. तर मी आता तूप टाकले थोडंसं, 1 चमचा, अगोदर 1 चमचा टाकलं होतं. थोडं थोडं तूप टाकून भाजून घ्यायचं नारळ. तर मी नारळाचं साल काढलं नाही, त्याच्यामुळं ते काळं काळं दिसते थोडासा, कलर असा पांढरा शुभ्र दिसत नाही जास्त.
त्यामध्ये साखर ॲड करायची. 3 ते 4 कप साखर ॲड केलेली आहे मी ह्याने.
तर साखरेचा पाक होईपर्यंत कमी गॅसवरती परतत जायचं आहे आणि कमी गॅस केला ना तर जास्त जळत नाही आणि छान सारण बनतं. तर इथे साखरेचा पाक आटलेला आहे पूर्णपणे आणि गॅस बंद केला. तर गॅस बंद केल्यानंतर एक ताट घ्यायचं आणि ताटाला तूप लावून हे सगळं मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं.
तर सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केला मी. ताट घेतलं ताटाला,
तर अशा वड्या बनवताना ना तर आज संध्याकाळी बनवलं आणि फ्रीजमध्ये ताट ठेवलं ना तर दुसऱ्या दिवशी एकदम छान अशा वड्या पडतात.
इथंच आहे ताटात टाकायचं. मी थोडं तूप लावलं ताटाला,
तर 10-15 मिनटं ठेवले की एवढ्या जास्त पडत नाहीत, पण आत्ता लागतील तेवढ्या वड्या मी काढून घेणार आहे 10 मिनटं ठेवल्यानंतर ताट. तर अशा पद्धतीने सगळं सारण ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि थोडं हाताने दाबायचं त्याला, तर त्यामुळे व्यवस्थित वड्या पडतात.
थोडं स्टॉप कर, व्यवस्थित पसरून घ्यायचं सगळं. छान होतं ना वडे मला वाटतं. तर बदामाचे तुकडे टाकले मी छोटे छोटे, थोडं हाताने दाबून घ्यायचं व्यवस्थित वड्या पडताना. आणि थोडा वेळ ताट असंच ठेवून द्यायचं आणि 10 मिनिटांनी वड्या पाडायच्या त्याच्या. छान बनलं, पहिल्याच वेळेस बनवून झालेलं आहे. तर आता 10 मिनिटं झाकून ठेवायचं असंच आणि त्याच्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या. तर बघू आता आपल्या वड्या कशा होत्यात. पहिल्याच वेळेस बनवल्या मी ओल्या नारळाच्या वड्या. आणि आमच्या ऐश्वर्याला ओल्या नारळाच्या वड्या खूप जास्त आवडतात, सगळंच गोड आवडतं आमच्या ऐश्वर्याला, त्याच्यामुळे खूप व्यवस्थित.
तर जे खोबरं उरलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकले मी, हिरवी मिरची बारीक करून घेतली आणि तेलामध्ये मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घ्यायचे.
आमटी बनवायची इथं आता.
त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून शेंगदाणे बारीक करायचे. तर शेंगदाण्याची आमटी खूप छान होते अशा पद्धतीने केल्यानंतर. तर खोबरं काही टाकत नसते मी, पण जे आपण वड्या बनवलेल्या आहेत खोबऱ्याच्या तर बारीक बारीक तुकडे उरले होते, त्यामुळे मग ते पण बारीक केलं मिक्सरमध्ये आणि शेंगदाणे बारीक केले पाणी टाकून.
तिकडं
तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढी आमटी बनवायची त्याप्रमाणे पाणी टाकायचं. तर मी पाणी टाकलेलं आहे इथं. तर अशा पद्धतीने आमटी शेंगदाण्याची भगरीसोबत खूप छान लागते.
अजून टाकू पाणी असं कर ना
शेंगदाण्याची आमटी आणि भगर खूप जास्त आवडते आमच्या पोरींना पण, त्याच्यामुळे आज आमटी आणि भगर बनवली आणि यांना पण उपवास होता एकादशीचा.
बस. इकडं भगरीचा भात शिजायला टाकला, इकडं मस्त आमटी तयार झालेली आहे आपली भगरीसोबत खायला. तर वड्या बघू आता झाल्यात का.
तर 10 ते 15 मिनटं झालेले आहे. ताट ठेवलं होतं साईडला. तर चाकूने वड्या पाडून घेते मी. तर सगळ्या वड्या आता मी काढणार नाहीत, जेवढ्या लागतील तेवढ्याच काढणार आहे आता सध्या.
लय भारी दिसत काय.
आणि असंच फ्रीजमध्ये ताट ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी खूप छान वड्या निघतात.
पडतात का नाही काय माहित.
तर 10-15 मिनटामध्ये लगेच काही वड्या पडत नाहीत व्यवस्थित, पण टेस्ट खूप छान झाली होती.
वड्या कापून घ्यायच्या आता.
अशा पद्धतीने वड्या बनवल्यानंतर तर आम्हाला तर खूप जास्त आवडल्यात. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण.
चमच्याने कसं जमलं असतं
तर आता आम्हाला करायचं जेवण.
नाही.
तर इथं थोड्याशा वड्या काढून घेतल्या मी आणि असंच फ्रीजमध्ये ताट ठेवायचं आहे. तर जेवणामध्ये आज खूप जास्त पदार्थ होते आणि यांना उपवास होता, तर आम्हाला
त्यात टाकलं.
ओम त्र्यंबकं यजामहे
उपवास नव्हता, पण भाजी भाकरी पण होती जेवणामध्ये. आंबट भाजी होती चुक्याची, ज्वारीची भाकरी, शेंगदाण्याची आमटी, भगरीचा भात आणि नारळाची वडी असं जेवण होतं आमचं.
सहनावतु सहनो भुनक्तु सह अवधीत.
आणि यांना उपवास असल्यामुळं त्यांना भगरीचं भात, आमटी आणि वडी होती. तर खूप छान वड्या झाल्या होत्या.
मस्त होईल.
तर आम्ही टेस्ट पण केल्या. तर मस्त आम्ही जेवण केलं त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून.
दरीशू.
तर संध्याकाळचे 9 वाजले, आता जेवण झालं आमचं सगळ्यांचं आणि बसलो इकडं. ईश्वरी कोडं सोडवते पेपरमध्ये, मी पण बसले.
मी मोबाईल बघत. हो, आमटी लय भारी होती.
शेंगदाण्याची आमटी पोरींना पण लय आवडते.
हम्म. पोरी त्याच्यामुळं
आम्ही तर फराळाचं पण खाल्लं, भाजी भाकरी सगळं.
आणि मग आमटीन काय होतं ते
बगर आमटी, नारळाची वडी.
बघा. आणि आता पोरी सुद्धा त्यांना वाटत असेल उपवास धरावा, एवढं भगर आमटी भारी.
तर आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. आणि बऱ्याच दिवस झाले गॅप होता व्हिडिओला, 5-6 महिने तब्येत बरी नव्हती त्यामुळं. तर आता आपले रोज व्हिडिओ येतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
कसं कसं?
बाय.